प्रदर्शन करणार नाही. त्याप्रमाणे केलेलं दान पुण्य लपवलं पाहिजे माणसानं. आढळे आतुडे आडवी आढ्यता जेवी हरवी नाना कुळवधू लपवी अवयवाते. बरं का, दान केलं पाहिजे. दान राहिलं नाही, तप राहिलं नाही, शौच पवित्रता राहिली नाही. फक्त तो धर्म एका पायावर शिल्लक आहे आणि त्याला सुद्धा तो काळा कुट्ट कली मारतो आहे. तो धर्म जो आहे तो एका पायावर शिल्लक आहे, त्या पायाचं नाव आहे सत्य. धर्म न दूसर सत्य समान, धर्म न दूसर सत्य समान.
सत्य समान,
प्रेम ते प्रगट होई मैं जाणा. धर्म न दूसर सत्य समान. आगम निगम पुराण बखाना.
पुराण बखाना.
आगम निगम पुराण बखाना.
पुराण बखाना.
धर्म न दूसर सत्य समान. धर्म न दूसर सत्य समान.
सत्य समान, सत्य समान.
सत्यासारखा दुसरा धर्म नाही. आणि धर्म म्हणजे देव आहे. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवे दातारा कर्मापासून दुस्तरा. एका सत्या या पायावरती धर्म उभा आहे आणि त्याला तो काळा कभिन्न पुरुष कली हातामध्ये दंड घेऊन त्रास देतो आहे. हे परीक्षितीनं पाहिलं आणि परीक्षिती धावतच त्या पुरुषाकडे आणि त्या बैलाकडे गेला आणि त्याला विचारलं, ए कोण आहेस तू? माझ्या राज्यामध्ये अन्याय अत्याचार करतो आहेस.
धर्मात्मा राजा होता. त्या राजा पुढे कलीनं हात जोडले, महाराज परीक्षिती महाराज, मी कली आहे आणि हे चालू जे युग आहे ते माझं आहे. कोणतं युग आहे? कलियुग आहे. सत्य गेलं, त्रेता गेलं, द्वापार गेलं आणि आता माझं युग सुरू झालेलं आहे कलियुग. मी इथून जाऊ शकत नाही. राजानं सांगितलं माझ्या राज्यातून निघून जा. कलियुगानं सांगितलं महाराज हे कलियुग आहे, मी इथून जाऊ शकत नाही. मग कलियुगानं हात जोडले कलीनं आणि राजासमोर कलीनं सांगितलं, सगळ्या ठिकाणी मी राहत नाही, फक्त मला राहण्यासाठी काही जागा द्या, तिथं राहतो. मग कलीला राहण्यासाठी राजा परीक्षितीनं जागा दिल्या. ऐका, कली कुठे? सगळीकडं कली नाही.